बीड मतदारसंघामध्ये हरल्यानंतर पंकजा मुंडे ह्या अनावर झाल्या. आता जरांगे इफेक्टमुळे बीड, जालना, परभणी हे मतदारसंघ खूप खालावरचे गेले. इथे प्रॉपरचा उमेदवार आलाच नाही. आता गोष्ट बजरंग बाप्पाची. बीडमध्ये मनोज जरांगे पाटील हे मतदान करण्यासाठी गेले होते. बीडमध्ये बजरंग बाप्पाच्या पाठीमागे मनोज जरांगे आहेत असा आतवरचा पुरावा होता आणि निवडून आल्यानंतर बजरंग बाप्पा ज्या प्रकारे मनोज जरांगेंना भेटण्यासाठी गेले त्या प्रकारे नक्कीच मनोज जरांगे हे बजरंग बाप्पाच्या पाठीमागे होते असं दिसून येतं आहे. आता जोपर्यंत ज्या गोष्टीला आजपर्यंत हवा चालत होती की मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे शरद पवार असल्याचं दिसून येत होतं, आता काहीसं गणित तसं फिरताना दिसत आहे. आता कुठेतरी असं वाटत आहे की मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे नक्कीच शरद पवार असल्याचं दिसून आलं, कारण ज्या ठिकाणी शरद पवारांचे उमेदवार होते त्या ठिकाणी मनोज जरांगे यांनी आपला पाठिंबा दे दर्शवल्याचं दिसून आलं होतं. निलेश लंके यांना देखील मनोज जरांगे पाटील यांचं खूप मोठा पाठिंबा होता असं सांगण्यात येतं. आता नक्की काय आणि काय प्रश्न, बजरंग बाप्पा आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये जो संवाद झाला किंवा बजरंग बाप्पा निवडून आल्यानंतर ज्या प्रकारे मनोज जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी ते गेले असते दिसून आलं, त्या प्रकारे नक्कीच मनोज जरांगे हे बजरंग बाप्पांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे होते असं दिसून आलं. आता नेमकं बोलायचं म्हटलं तर खरंच बीड मतदारसंघामध्ये मनोज जरांगे यांनी जातीवाद भडकवला होता का की नाही हा प्रश्न आता इथे पडतो. जर खरंच या राजकारणामागे किंवा जातीवाद भडकवण्यामागे मनोज जरांगे पाटील असेल तर मनोज जरांगे पाटील यांचा खूप मोठा जो मराठा समाजासाठी आरक्षणाचा लढा होता तो इथे थंड झाल्याचा दिसून येईल आणि मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाला राजकारणात वळण देऊ पाहता का हा देखील प्रश्न इथे पडत आहे. नक्कीच काय वाटतंय तुम्हाला कमेंट सेक्शनला नक्कीच कळवा. जय महाराष्ट्र पब्लिक.